एक महत्त्वाची बातमी आपण पाहणार आहोत. पुण्याचे पालकमंत्रीपद अजित पवार यांच्या वर्णी, चंद्रकांत पाटील यांची उचलबांगडी. एक दादा इन तर एक दादा आऊट. नेमके काय आहे प्रकरण, पाहूया सविस्तर. महायुतीचं सरकार सत्तेत आले आणि अजित पवारांनी भाजप शिंदेसोबत हात मिळवणी करत उपमुख्यमंत्रीपद आपल्या पदरात घेतले. पण काही ना काही कारणाने सरकारमध्ये अजितदादांची कुरबुर सुरू असल्याचं दिसून येत होतं. महायुतीचं सरकार येऊन तीन महिने उलटले तरी अद्याप पालकमंत्रीपदाचा तिढा काही सुटत नव्हता. अखेर अजित पवारांच्या नाराजीनंतर पालकमंत्रीपदाचा तिढा सुटला. बारा जिल्ह्यांच्या पालकमंत्र्यांची सुधारित यादी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी काही वेळापूर्वी जाहीर केली आहे. या सुधारित यादीनुसार उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्याकडे पुणे जिल्ह्याचे पालकमंत्रीपद देण्यात आलं आहे, जे आधी मंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे होते. अजित पवार यांचा सरकारवर वाढता दबाव पाहता चंद्रकांत पाटील यांची उचलबांगडी झाल्याचे बोलण्यात येत आहे आणि चंद्रकांत पाटील यांना सोलापूर आणि अमरावतीची जबाबदारी देण्यात आली आहे. पुण्याचे पालकमंत्रीपद जरी चंद्रकांत पाटील यांच्याकडे होते तरी अजित पवार पालकमंत्री असल्यासारखे वागताना व पुण्याच्या आणि पिंपरी चिंचवडच्या कामात हस्तक्षेप करताना दिसत होते. आता पुण्याच्या पालकमंत्रीपदावरून दोघांमध्ये चढाओढ पाहायला मिळू शकते. अद्यापही चंद्रकांत पाटील यांची ह्यावर प्रतिक्रिया आली नसून एवढं मात्र नक्की की अजित पवार पुण्यात त्यांच्यासमोर कोणाचे वर्चस्व टिकून देत नाही. चंद्रकांत पाटील पालकमंत्री असताना पण अजित पवारांना पालकमंत्री का केले, काय आहेत कारणे, पाहुयात. राज्यातील महायुतीच्या सरकारमध्ये अजित पवार नाराज असल्याच्या चर्चा होत्या. अजित पवारांनी गणेशोत्सवाच्या काळात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वर्षा या शासकीय निवासस्थानी गणपतीच्या दर्शनाला जाण्याचं देखील टाळलं. तसेच मंगळवारी झालेल्या राज्याच्या मंत्रिमंडळाच्या बैठकीलाही त्यांनी दांडी मारली. त्यानंतर मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दिल्ली दौऱ्यावर गेले आणि अनेक महिन्यांपासून रखडलेला पालकमंत्री पदाचा तिढा सुटला आणि आज अजित पवारांना पालकमंत्री करण्यात आले. तसेच कोणाला कोणत्या जिल्ह्याचे पालकमंत्रीपद भेटले आहे पाहुयात सुधारित बारा जिल्ह्यांच्या पालकमंत्रीपदाची यादी. पुणे अजित पवार, अकोला राधाकृष्ण विखे पाटील, सोलापूर चंद्रकांतदादा पाटील, अमरावती चंद्रकांतदादा पाटील, भंडारा विजयकुमार गावित, बुलढाणा दिलीप वळसे पाटील, कोल्हापूर हसन मुश्रीफ, गोंदिया धर्मराव बाबा आत्राम, बीड धनंजय मुंडे, परभणी संजय बनसोडे, नंदुरबार अनिल भा पाटील, वर्धा सुधीर मुनगंटीवार.